असून इंजिनियर विनायक माळेकर हे जिल्हा परिषद सदस्य पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून इच्छुक उमेदवार असून ते हरसुल येथून प्रबल दावेदार आहे. इंजिनियर विनायक माळेकर यांचे वडील स्वर्गीय शंकर गंगाराम माळेकर हे पेठ तालुक्याचे माजी सभापती, फेडरेशनचे संचालक व व्हाईस चेअरमॅन तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक होते. समाजकारण, सहकार आणि ग्रामीण विकासाची त्यांची परंपरा पुढे नेण्याचा निर्धार करूनच इंजिनियर विनायक माळेकर यांनी राजकारणात प्रवेश केला. मागील जिल्हा परिषद पंचवार्षिक निवडणुकीत त्यांच्या सौभाग्यवती सौ रूपांजली विनायक माळेकर अपक्ष निवडून येऊन 5 वर्षातील कार्यकाळात गोरगरीब, वंचित, पीडित समाजाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी ठोस व शाश्वत पावले उचलले आहे. त्यांच्या कार्यकाळात गटात शेकडो कोटीची गाव पातळीवर स्मशानभूमी, गावांतर्गत रस्ते, वाड्यापाड्यावर मोऱ्या, रस्ते, शाळा, अंगणवाडी बांधकामेसह केंद्रातील योजनेतून हरसुल भागात कायापालट करून शेकडो विकास कामे केली आहेत. हर घर नळ या विचाराने प्रेरित होऊन माळेकर यांनी प्रादेशिक योजना हरसुल भागात मंजुरी प्रत्येक भागात या ड्रीम प्रोजेक्ट अंतर्गत धरणामधून पाणी उचलून सोलर एनर्जी व CIDI पाईपद्वारे ग्रॅव्हिटी फोर्सने शाश्वत पाणी पुरवठा निर्माण करण्याचे महत्त्वाकांक्षी कार्य हाती घेतले आहे. प्रत्येक गावाला प्रति व्यक्ती 55 लिटर पाणी मिळावे या उद्दिष्टासाठी त्यांनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले. तसेच MGP कडून रिजनल 3 डॅम योजना महसूल गटासाठी आणण्यात आली असून उर्वरित गावांसाठीही मायनर डॅमच्या माध्यमातून पाणीपुरवठा सुरळीत करण्यात आलाय. हरसुल गट 100% पाणीयुक्त करून टंचाईमुक्त करणे हे इंजिनियर विनायक माळेकर यांचे स्वप्न आहे. यावेळी इंजिनियर विनायक माळेकर यांनी सांगितले की ग्रामीण भागातील प्रत्येक नागरिकांपर्यंत सर्व मूलभूत सुविधा पोहोचल्या पाहिजेत. अंगणवाड्या, शाळा, प्राथमिक आरोग्य केंद्रे, 24 तास वीज व पाणी या गरजा पूर्ण झाल्या पाहिजेत. तसेच सरकारी योजना गावोगावी प्रभावीपणे पोहोचतील यावर मी विशेष भर देणार आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य रूपांजली विनायक माळेकर यांच्या कार्यकाळात अनेक अंगणवाड्या नव्याने बांधण्यात व दुरुस्त करण्यात आल्या. जिल्हा परिषद शाळा सुधारल्या, प्राथमिक आरोग्य केंद्र उभी राहिली आणि जलजीवन मिशनही पूर्णत्वाकडे पोहोचले. याच पायावर पुढे चालत इंजिनियर विनायक माळेकर यांनी लिफ्ट इरिगेशन सारख्या योजनांद्वारे शेतीसाठी शाश्वत जलस्रोत निर्माण करण्याचा मानस आहे. हरसुल गटातील विकासाचा ध्यास घेऊन जनतेचा विश्वास संपादन करण्यासाठी इंजिनियर विनायक माळेकर जिल्हा परिषद सदस्यांसाठी इच्छुक असून याबाबत अधिक माहिती इंजिनियर विनायक माळेकर यांनी दिली आहे.
हरसुल गटातून आपण जिल्हा परिषद सदस्यासाठी निवडणूक लढवित आहात, काय सांगाल?
आता स्थानिक स्वराज्य संस्थांचं इलेक्शनाचं रणधुमाळी चालूच आहे. आता निवडणूक आयोग कधी आचारसंहिता लागती व प्रोग्रॅम केव्हा जाहीर होईल त्याच्याकडे सर्वांचं लक्ष आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेसकडनं इच्छुक उमेदवार म्हणून मुलाखत दिलेली आहे आणि मतदारसंघात गाठीभेटी लोकांच्या माझ्या ह्यात चालू आहे. मागच्या वेळेससुद्धा मी जिल्हा परिषदेचा फॉर्म भरलेला होता, पण काही राजकीय षडयंत्रामुळं माझा फॉर्म बाद झालेला होता, बाद केला गेला होता. त्याच्यावर मग असंख्य लोकांनी माझ्या मिसेसनी अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला होता. प्रचंड लोकांचं सहकार्य लाभलं व प्रचंड मताने माझ्या मिसेसचा विजयसुद्धा झालेला होता. त्याही काळात आपण बरेचसे कामं मार्गी लावले. जसं जलजीवन मिशनचा एक आमचा ड्रीम प्रोजेक्ट होता का डॅममधनं पाणी उचलायचं आणि सोलर एनर्जीवर CIDI pipe use करायचे आणि ग्रॅव्हिटी फोर्सनी शाश्वत सोर्स शोधून सर्व गावांना 55 लिटर प्रति माणसीनी पाणी मिळावं यासाठी आम्ही प्रयत्न केले. तर MGPकडनं बऱ्याचशा आमच्या रिजनल 3 डॅममधनं हरसुल गटात 3 योजना घेतलेल्या आहेत. उर्वरित 3-4 गावं होते त्यांना शाश्वत सोर्स नव्हता, पण जवळपासच्या आसपासचे मायनर डॅम होते त्याच्यातनं पाणीपुरवठा सुरळीत करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे आणि 100% टंचाईमुक्त गट हरसुल गट करण्याचा आमचा मानस आहे व त्याच्यात आम्हाला प्रचंड प्रमाणात पुढील काळात यश येईल व सध्या कामं प्रगतीपथावर चालू आहेत.
आपण समाजकार्यात देखील अग्रेसर असतात. आपल्याला राजकारणात येण्याची प्रेरणा कुणाकडून मिळाली, काय सांगाल?
राजकारणात माझे वडील स्वर्गीय काळू पाटील शंकर गंगाराम माळेकर हे पेठ तालुक्याचे सभापती होते, फेडरेशनचे संचालक होते, व्हाईस चेअरमन होते, नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक होते व लहानपणापासूनच ती ओढ आणि राजकारणी लोकांशी संपर्क, त्या प्रेरणेतनं मला पण वाटलं का आपण राजकारणात येऊन समाजाची सेवा करावी व आपल्या समाजाला, आदिवासी समाजाला मुख्य प्रवाहात आणावं यासाठी प्रयत्न करतो.
हरसुल गटातील नागरिकांसमोर सध्या कोणत्या प्रमुख समस्या आहे, आपण काय सांगाल?
हरसुल गटाच्या नागरिकांसमोर सगळ्यात जी मुख्य समस्या आहे ही सिंचनाची आहे. जर डॅम वगैरे झाले बऱ्यापैकी तर निश्चितच त्याचं शेतीत चांगलं बागायतीत रूपांतर होईल, इतर मजूर लोकांना सुद्धा रोजगार निर्मिती होईल. आज आमच्या गटातले बरेचसे लोक हे नाशिकला किंवा गिरनारसारख्या इकडं वरती कामाधंद्यांच्या शोधात एक 4-4 महिने येतात, तर तो बराचसा 40-50% लोकांचं मायग्रेशन आहे, स्थलांतर आहे. आणि ह्या काही गोष्टी केल्या भविष्यात किंवा छोट्या इंडस्ट्रीचा जर पण जरी विचार केला तर हे तिथल्या तिथं रोजगार निर्मिती होऊन आमचा गट अजून सुजलाम सुफलाम होऊ शकतो. याच्यासाठी आपण 100% प्रयत्न करू.
सध्याच्या ग्रामविकास योजनांबद्दल आपले काय मत आहे भाऊ, काय सांगाल?
आजची परिस्थिती अशी आहे का सगळ्यात मूलभूत गरजा ह्या ग्रामीण भागात गेल्या पाहिजे. पहिले तर सगळ्या अंगणवाड्यात खूप चांगल्या झाल्या पाहिजे, नंतर प्राथमिक शाळा झाल्या पाहिजे, प्राथमिक आरोग्य केंद्र झाले पाहिजे, लोकांना 24 तास वीज मिळाली पाहिजे, लोकांना 24 तास पाणी मिळालं पाहिजे. ह्या खूप गरजेच्या, रोजच्या रोज गरजेच्या गोष्टी आहेत, त्या मिळाल्या पाहिजे. आणि ते याला पंचवार्षिक योजना किंवा 2 पंचवार्षिकच्या योजना अशा प्रॉपर वेनी गेलं तर त्याच्यावर सोल्युशन काढलं पाहिजे. आणि सरकारचा जो येणारा पैसा आहे का त्याचा 100% विनियोग हा आपल्या ग्रामीण भागासाठी, जनतेसाठी लागलेला पाहिजे. याच्यासाठी लोकप्रतिनिधी जे आहेत त्यांनी त्यांच्यात पण खूप दूरदृष्टिकोन पाहिजे का या पैशाचा वापर हा 100% त्या कारणामुळे झाला. आज अंगणवाडी जर चांगली झाली तर लहान मुलं शिकतील, प्राथमिक शाळा जर जिल्हा परिषदच्या झाल्या तर अजून त्यांचं एज्युकेशन चांगलं होऊ शकतं व भविष्यात ते डॉक्टर, इंजिनियर किंवा वकील किंवा इतर IAS, IPS officer होऊ शकतात. आमच्या भागात ते स्किल आहे, पण आता ज्या मूलभूत सुविधा आहे त्या सरकारच्या माध्यमातून देणं गरजेचं आहे आणि आम्ही तो 100% जास्तीत जास्त प्रयत्न आणि भर त्या गोष्टींवर आम्ही देणार आहोत.
स्थानिक समस्यांवर प्रशासनाशी तुमचं सहकार्य कसं असणार आहे?
आमचं तर एकच भावना आहे का जे तुम्ही एज्युकेशन घेतलेलं आहे प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, IAS officer आहेत, ZPचे CO जसे किंवा कलेक्टर साहेब, हे वेळोवेळी आढावा घेतात, पण सरकार ज्या योजना ग्रामीण भागात जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात त्याचा खरंच उपयोग त्या भागासाठी झाला तर आम्ही 100% आमचा भाग जाईल. फक्त योजना राबवायच्या आणि आपली सुटका करून घ्यायची, निधी खर्च झाला याला अर्थ न घेता त्या गोष्टीचा खरंच विनियोग झालेला आहे का त्याचंसुद्धा प्रशासकीय अधिकाऱ्यांनी किंवा भविष्यात आता काही प्रशासक लागलेले आहेत 4 वर्षापासून, 3.5 वर्षापासून, तर जेव्हा लोकप्रतिनिधी होते तेव्हा आढावा बैठकी वगैरे बऱ्यापैकी प्रमाणात व्हायच्या. आता प्रशासकीय काळात थोडंसं या गोष्टीला मंदावलेल्या आहेत.
आणि आमचं प्रशासकीय अधिकाऱ्यांची कायम सहकार्यच राहतं, पण काही चुकीच्या गोष्टी असतात तर त्या विरोधात आम्ही आवाजसुद्धा उठवतो व त्यांना ते करूनसुद्धा देत नाही.
ताईंच्या कार्यकाळात कोणते प्रकल्प अपूर्ण राहिले आहेत का आणि ते कसे आपण पूर्ण करणार आहात?
आता ताई, तुम्हाला सांगितलं मागाशीच, आमचा जो ताईंच्या काळात ज्या अंगणवाड्या होत्या का ते बऱ्याचशा अंगणवाड्या नव्याने बांधण्यात आल्या, ज्या मोडकळीस होत्या त्या दुरुस्त करण्यात आल्या. जिल्हा परिषदच्या काही शाळा नव्याने बांधण्यात आलेल्या आहेत, त्याच्यानंतर काही दुरुस्त करण्यात आलेलं, प्राथमिक आरोग्य काही नव्याने बांधले, काही दुरुस्ती केले, पशुवैद्यकीय दवाखान्यांचं तेच आहे. आणि जे जलजीवन मिशन आहे का ते 80% पूर्णत्वाकडं आहे, पण अजूनही 20% कामं त्याच्या अपूर्ण आहेत. आपण तोही शेवटपर्यंत पाठपुरावा करून 100% पूर्ण करू. व इतर काही मतदारसंघातले रस्ते आहेत ते बरेचसे आपण रस्ते पण केले, पण गेल्या कोरोनाच्या काळात निधीचा तुटवडा होता. आताही शासनाकडं कॉन्ट्रॅक्टरचे 89 लाख कोटीचे बिलं अजून देणं आहे, त्याच्यामुळं जे कामं खूप बऱ्यापैकी T6 तुमचं PMJSY, CMJSY व इतर सेंट्रल गव्हर्नमेंटचे पण काही कामं आहेत, निधी अभावी बरेचसे कॉन्ट्रॅक्टर कामं करत नाही, तर भविष्यात आपण निधी आणण्यासाठी 100% प्रयत्न करून ते कामं पूर्णत्वास नेऊ.
रस्त्याचे देखील कामं बरेच अपूर्ण होते, ते आपल्या माध्यमातून पूर्ण झाले आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
हो. रस्त्याच्या जे कामं आहेत तर मी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे. माझी मिसेस माजी जिल्हा परिषद सदस्य रूपांजली माळेकर, त्यासुद्धा कम्प्युटर इंजिनियर आहेत. तर आम्ही दोघंसुद्धा एज्युकेशन आमचं असल्यामुळं आम्ही प्रशासनाशी येणारे शासन निर्णय, GR, types of road, types of dams, कोणत्या निधीतनं काय काय करू शकतो ते बरेच अभ्यास असल्यामुळं प्रशासनाशी कम्युनिकेशन करताना आम्हाला काही अडचणी येत नाही. आणि मुळातच आम्हाला नॉलेज असल्यामुळं आमच्याशी कोणी खोटंसुद्धा बोलू शकत नाही. त्याचा जरूर आम्ही फायदा आमच्या मतदारसंघात करून देऊ आणि जास्तीत जास्त रस्ते, चेक डॅम किंवा मोठे प्रकल्प, लिफ्ट इरिगेशनसारख्या काही योजना, इतर खूप गोष्टी आम्ही मतदारसंघात करण्याचा प्रयत्न करतो आहे. पण काही प्रशासकीय अडचणी येतात. जसं आमचा काही एक गण आहे, त्याच्यातला 80% 70% जो भाग आहे तो गोदावरी खोऱ्यात येतो आणि जायकवाडीचा जो प्रकल्प आहे त्याच्यामुळं आम्हाला धरणं बांधायला स्कोप नाही. तर त्याच्यासाठी आमचं टेक्निकल नॉलेजचा वापर करून जे सिल्ट कंटेंट आहे, इतर जे धरणं भरलेले आहे त्याचा पाणीसाठा कमी झालेला आहे, तर तो आम्ही अभ्यास गव्हर्मेंटकडं मांडून त्याच्या अगेन्स्ट आम्हाला काही मंजुऱ्या घेता येतात का, त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
जाता जाता मतदारसंघातील नागरिकांना काय संदेश द्याल?
नागरिकांना संदेश नाही देऊ शकत, त्यांचा फक्त आम्हाला आशीर्वाद हवा. आणि तो कशा गोष्टीसाठी, एकच गोष्ट आहे, राजकारणात उमेदवार उभे राहतात, कोणाला निवडून द्यायचं कोणाला नाही, शेवटी 100% अधिकार हा जनतेचा आहे. पण मला एकच विनंती आहे का आम्ही जे शिकलो सवरले तुमच्या आशीर्वादाने, तुम्ही आम्हाला आईवडिलांपासून तुमचा आशीर्वाद आहेच, या पुढेही असावा. आणि तुम्ही आम्हाला जर निवडून दिलं तर 100% एक एज्युकेटेड लोक तुम्ही मतदारसंघातले आपल्या नाशिक जिल्हा परिषदेवर पाठवाल व भविष्यात एक सक्षम जिल्हा परिषद गट हा हरसूल आपण करू आणि एक सक्षम जिल्हा परिषद सदस्य म्हणून कायम आपलं नाव आहे नाशिक जिल्ह्यात कायम एक नंबरचं असेल, याच्यात काही आम्ही कमी पडणार नाही, ही 100% शाश्वती देतो व तुमचा आशीर्वाद आम्हाला मिळावा ही विनंती.
Bureau report, NashikLokshahiNews, Nashik.